नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर मग आपण पाहूयात मुरंबाचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, मुरंबामध्ये गणपतीसाठी सर्वांना मखर बनवण्याची कॉम्पिटिशन लागते. जान्हवी आणि रमाकांत काका यांची टीम, शशिकांतची वेगळी टीम, अक्षय आणि रमाची एक टीम आणि त्यानंतर लास्टला रेवाची आणि अभिची टीम, असे चार ग्रुप झालेले असतात. तर सर्वांना आता मखर बनवायचा असतो आणि मग आता त्याच्यानंतर त्यांना मखर बनवतानाच असा व्हॉईस मेसेज येतो आनंदचा की तुम्ही ते मखर बनवतायत ना, ते बनवून झाल्यावर हॉलमध्ये टेबलवर आणून ठेवायचे. त्यानंतर आई आजी येतील आणि त्या ठरवतील कोणाचा मखर सर्वोत्कृष्ट आणि जो कोणी याच्यावर नाव लिहेल तो ह्या स्पर्धेमधून डिस्क्वालिफाईड होईल. त्यामुळे तुम्ही नाव न लिहिताच तो मखर हॉलमध्ये आणून ठेवायचा आहे. तेव्हा आता इकडे रमाने अक्षयला अशी आयडिया दिलेली असते की आपण मखर बनवतोय ना तर अर्था, आणि नेमकं अक्षयच्या सुद्धा तोंडात हेच आलेलं असतं. तेव्हा अक्षय आणि रमा हे दोघं एकाच ट्रॅकवर आहे असं अक्षय रमाला म्हणतो. त्यानंतर सर्वजण आपापले मखर बनवून हॉलमध्ये आणतात. तिथे आता आयाजी येतात आणि सर्वांचा मखर बघत असतात. रेवाचा मखर त्या सर्वात पहिल्यांदा पाहतात तर तिने फुलांचं सर्कलमध्ये डेकोरेशन केलेलं असतं. तर दोन नंबरला असतं रमाचं पाळणा. पाळण्यावरती तिला बालगणेशा बसवायचा आहे असं तिने ठरवलेलं असतं. तर आयाजी पुढे होतात तर त्यांना परत जान्हवी आणि रमाकांतचा फुलांनी सजवलेला मखर दिसतो. त्यानंतर लास्टला शशिकांतचा पत्त्यांचा पूर्ण असे गोल गोल पत्ते लावून मखर बनवलेला असतो. मग आयाजी म्हणतात की हा नक्कीच शशीचा असेल, तेव्हा तो हसायलाच लागतो. तर आता जान्हवी म्हणते की आयाजी तुम्हाला बघून झालेत ना सर्वांचे मखर, मग सांगा बरं आता तुम्हाला सर्वात जास्त कोणाचा मखर आवडला? तेव्हा आयाजी म्हणतात की मला तो पाळण्याचा मखर खूप आवडला आहे, खूप सुंदर असं डेकोरेशन केले आणि ही आयडिया कोणाची होती सांगा बरं. तेव्हा रमा अक्षय खूप खुश होतात कारण या दोघांनी केलेला असतो तो मखर आणि तेव्हा ते त्यांना खूप आनंद झालेला असतो की आयाजी म्हणतात, रमा म्हणते की तो आम्हीच बनवलाय. मग अक्षय आणि रमाला खूप आनंद झालेला असतो. तर रेवाचा मात्र खूप जळफळाट होतो. पुढे आता त्याच मखरवरती बालगणेशाला बसवलं जातं, आरती पूजा वगैरे होते आणि रमा आणि अक्षय दोघंही जोडीनेच आता पूजा करताना दिसणार आहे. पुढे आता रमाचे डोळे बंद असतात, ती काहीतरी विश मागत असते. तर अक्षयसुद्धा तिच्याकडे पाहून गणपतीकडे पाहतो आणि म्हणतो की देवा, मी हे सर्व नाटक करतोय, माझी स्मृती गेलेली नाहीये, पण माझ्या बायकोला सर्व हक्क मिळवण्यासाठी मी प्रयत्न करतोय, माझ्या प्रयत्नांना यश येऊ दे, लवकरच मी रमाला हे सत्य समोर आणणार आहे. तर प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलाय, खूप रंजक असं वळण येणार आहे. तर अक्षय हा रेवाकडे रागानेच पाहतोय, म्हणजे हे सर्व र अक्षयचं नाटक आहे रमासाठी. रमाला सर्व हक्क मिळावे, तिचा कोणी अपमान नको करायला, तिला तिचं स्थान मिळवण्यासाठी अक्षय प्रयत्न करतोय. तर पुढे आपण पाहणारच आहोत काय होईल ते. पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.